आपल्या लाडक्या कलर्स मराठी वाहिनीवरील इंद्रायणी मालिका महाराष्ट्राच्या घराघरात जाऊन पोहोचली आहे या मालिकेत इंदूची भूमिका करणारी बालकलाकार सांची भोईर सध्या लक्षवेधी ठरते तसेच अभिनेत्री अनिता दाते आणि अनि संदीप पाठक या मालिकेत आपल्या दमदार अभिनयाने रसिकांना थक्क करत आहेत इंद्रायणी ही मालिका आता उत्कंठावर्धक वळणार आली आहे एकीकडे इंदू दिग्रस्कर वाड्यात राहायला गेली असून तिथे ती प्रत्येक कठीण परिस्थितीचा सामना करत आहे तर दुसरीकडे इंदूच्या सतत पाठीशी असलेले तिचे लाडके व्यंक्यू महाराज यांची तब्येत बिघडत चालली असून इंदूला महाराजांची काळजी लागली आहे एका साधूबाबांनी सांगितल्याप्रमाणे इंदू व्यंक्यू महाराजांना वाचवण्याकरता मोठी कसोटी पार पाडेल दहा जूनपासून इंदूचा नवीन प्रवास सुरू होणार साधूबाबांनी इंदूला जी संजीवनी सांगितली होती इंदू आता त्याच संजीवनीच्या शोधात आळंदीला जाण्याचे ठरवते पण तिने निवडलेला हा प्रवास खूपच खडतर असणार यात काही शंका नाही पैसे अपुरे असताना आणि कसली माहिती नसताना तिचा हा आळंदीचा प्रवास कसा होईल याशिवाय तिच्या या खडतर प्रवासात पाठीराखा म्हणून साथ देणाऱ्या व्यक्तीची संतोष जुवेकर भूमिका साकारणार आहे आता हे दोघे मिळून हा प्रवास कसा पार पाडणार आहेत याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे इंद्रायणी या मालिकेतील इंदूची जबरदस्त इच्छाशक्ती आणि तिचा हा आळंदीचा खडतर प्रवास इंदूला व्यंकू महाराजांसाठी संजीवनी मिळवून देईल तिचं आराध्य दैवत असलेले से विठूर माऊली तिला कशी साथ करतील हे पाहायला विसरू नका दररोज संध्याकाळी सात वाजता फक्त कलर्स मराठीवर आणि कधीही जिओ सिनेमावर प्रवास म्हणजे आमचं आता धूम धमाला म्हणजे असं पावसाला आला आम्ही खूप वारा आलो खिडक्या उघडल्या मस्त झालं सगळं प्रवास मालिके विषय आम्ही असं एकदम मैत्री आणि खूप जुनी मैत्री आहे आमच्या याच्या मैत्री मध्ये खूप जुनी मैत्री आहे संतोष दादा म्हणजे एकदम भारी आहे तो म्हणजे आम्हाला म्हणजे काही पण म्हटलं ना घेऊन देतो केक मागितला होता एकदा आम्ही एकदा केक त्याला हे केला होता त्यांनी घेऊन दिला डब्बाच घेऊन माझ्या म्हणजे तो एकदम सा सोबर एकदम साधा असा आहे आणि म्हणजे जे इंदू आणि हे करतात जे, जे, करता जे खोड्या करतात त्यात मी नसतो म्हणजे त्या खोड्या अशा असतात की त्या माझी आई जे कारण की हा खूप साधा आणि असं असं त्याला भीती वाटते सगळ्या गोष्टीची इंद्रायणी सगळी आमच्या मनातली म्हणजे चिन्मय बेसिकली आम्ही सगळे जेव्हा डिस्कशन करत होतो की गोष्ट वेगवेगळ्या स्वरूपात म्हणजे गोष्ट मोठ्या प्रमाणात ठरलेली आहे की असं बऱ्याचदा होतं की आपल्याला गोष्ट ठरलेली नाही पण आपण इम्प्रुवाइज करतो पण तशा अर्थाने याची गोष्ट याचे टप्पे सगळे ठरले हा एक एका कीर्तनकर मुलीचा प्रवास आहे तिच्या आयुष्यातले आलेले अनुभव आणि तिला कशा पद्धतीने वेगवेगळ्या वेग रूपात विठ्ठल दिसतो म्हणजे आपल्याला श्रद्धा आपली बसते कारण माणसांमध्ये श्रद्धा दिसली अपली देव श्रद्धा की आपली देवावरची श्रद्धा वाढते आपल्याला नकारात्मक किंवा निगेटिव्हिटी किंवा असं एकदम अस्वस्थता दिसते तेव्हा आपल्याला वाटतं की यार देव आहे का नाही पण जेव्हा आपल्याला अशा माणसांमध्ये वेगवेगळ्या वेग वेग स्वरूपात देव दिसतो तेव्हा आपली माणुसकीवरची श्रद्धा वाटते तशी देवावरची पण श्रद्धा वाढते तर अशी इच्छा होती की या इंदूला संकटामध्ये आता बऱ्याचदा असं बोललं जातं की आमच्या इंदूवर किती अन्याय होतोय कशा पद्धतीने ती आनंदीबाई तिला त्रास देते पण ती याच वैशिष्ट्य की ती त्यांना इतकी स्पोर्ट्सली घेते की ती तिच्यावर अन्याय वाटूच देते म्हणजे आपण बऱ्याचदा ज्ञानेश्वरांच्या आयुष्यातल्या सगळ्यांच्या आयुष्यातले सगळे प्रसंग बघतो की त्यांच्यावर अन्यायच झालेला आहे पण त्यांनी तो अन्याय जर त्रास करून घेतला असता तर ते ज्ञानेश्वर झाले नसते तर हा अनुभव इंदूला येणं गरजेचं आहे त्यामुळे इंदू या कट लोक त्रास करून घेतात पण इंदू त्रास करून घेत नाही आणि तिला जेव्हा तिच्या व्यंकू महाराजांना त्रास होतो तेव्हा त्या प्रवासात एक कुठले आता हा कुठला विठ्ठल असेल खरा तर एक माणूस असेल असा एक माणूस पाहिजे होता की जो तिला सपोर्ट करेल पूर्ण प्रवासात तिला कुठेही अडचण झाली तर काही तिला काही अडलं नडलं तर अशा पद्धतीने आम्ही एक विठू म्हणून एक कॅरेक्टर आणलं आणि आमची सगळ्यांचीच इच्छा होती की संतोषने ती करावी कारण क कसं होतं की प्रत्येकात एक पॉझिटिव्हिटी बघितल्यावर संतोषला जी मिळते तर ती हवी होती कारण कसं होतं की आता संतोष खरं तर एखाद्या फाईटमध्ये मारेल कोणाला काही करेल असेल पण याच्यात कशाही पद्धतीने विठ्ठल हा काही निशस्त्र असलेला देव आहे पण त्याच्या चेहऱ्यावरचं प्रसन्नता बघून आपल्याला वाटतं की अरे कशाला मारामारी करायची ऐकूया भाऊ याचं सगळं तर अशा पद्धतीने एक लिसनर देव किंवा एक लिस्नर, लिस्नर व्यक्ती अशा पद्धतीची जी, जी भूमिका होती ती संतोषने अप्रतिम साकारली आहे एकतर इंद्राणी हे नाव घेतल्यावरच आपल्याला कळतं की डायरेक्ट हे रिलेशन याचं कनेक्शन हे डायरेक्ट माऊलींशी आहे विठोबाशी आहे विठोबाशी आहे पंढरपूरच्या आणि ज्ञानेश्वर माऊलींशी आहे आणि या मालिकेत माऊलींची अगदी एक निरागस आणि निष्पाप गोड अशी आमची हिंदू खूप मनापासून भक्त आहे माऊलींची आणि अगदीच असं म्हणू की जवळजवळ तिच्या रूपात माऊलीच जन्माला आलेत असं म्हणायला हरकत नाही ही खूप सुंदर अशी मालिका आहे आणि या मालिकेत आमची छोटी जी काम करते तिच्यामुळे मला संधी मिळाली या मालिकेत काम करण्याची निखिलनी मला म्हणजे याचे निर्माते विनोद दिग्दर्शक पोतळी एंटरटेनमेंट मला फोन केला की तुम्ही खूप वर्षानंतर पुन्हा एकदा टेलिव्हिजन करतो आहे आणि त्या ते करण्यामागचं कारण केवळ ही माल ही मालिका आणि मालिकेतली ही भूमिका तर मी त्याला विचारलं की काय ते सांगितलं की कॅरेक्टर असं असं आहे असं म्हणजे माऊलीचं एका अंशाचं एक कॅरेक्टर मी करतोय त्याचं माऊलींचं काम करतोय आणि ती संधी मला मिळाली आणि हे सांगितल्यावरच एक माझं स्वतःच एक कनेक्शन आहे या माऊलींची कारण एकतारा हा चित्रपट मी केला तेव्हा एका वारकऱ्याची एका कीर्तनकाराची भूमिका मी केली होती आणि पुन्हा एकदा ती संधी मला चालून आली त्यामुळे मी अगदी डोळे झाकून हो मला करायचंच आहे काही करून आणि एक काम करतो आहे पाच दिवस शूट केलं मी आणि पहिल्यांदाच या लहान एवढ्या लहान मुलांबरोबर काम करायची मजा आली मला खरंच सांगताना खूप बरं वाटतं की विनोद दिग्दर्शक मी बऱ्याच दिवसांतर एक मालिका करतो आहे पण कुठेही मालिकेसारखं आम्ही चित्रीकरण करत नाही मला केवळ एक सिनेमाचं शूटिंग करतो आहे याचंच फील येत आहे कारण प्रत्येक सीनला प्रत्येक प्रसंगाला उत्तम असा न्याय दिला जातो आहे शूट करताना त्या लिखाणाला चिन्मय मांडलीकरचं लिखाण आहे आणि चिन्मय लिहितोय म्हटल्यावर प्रश्नच नाही फार काही बोलण्याची गरज नाही सगळ्यांनाच माहिती आहे आणि ऑलरेडी सगळ्यांच्या मनावर आरूढ आहे ही मालिका सगळ्यांनाच आवडती आहे कलर्स मराठीवर तुम्ही पाहताय आणि एक छोटीशी काही दिवसांची एक छोटासा एक पाहुणा कलाकार म्हणून का असे ना पण एक माऊलींच्या कृपांनी मला ही भूमिका करायला मिळाली आहे